Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांनीही शक्ती प्रदर्शनाने दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे आमदार विक्रम सावंतांचीही हजेरी. Doctor D Y Patil public school Vita C B S E नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. I I T, JEE आणि नीटसाठी आठवी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा. सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेनेचे नेते संजय राऊत, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, काँग्रेसचे जतचे आमदार विक्रम सावंत यांच्यासह अनेकांच्या उपस्थितीत पैलवान पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सांगलीत चंद्रहार पाटील यांच्या शक्ती प्रदर्शनासाठी हजारो कार्यकर्ते एकवटले होते. सांगलीच्या स्टेशन चौकात चंद्रहार समर्थक तसेच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. स्टेशन चौकापासून भव्य अशी रॅली काढत चंद्रहार पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केला. मारुती चौकातील मारुती रायाचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन त्यांनी रॅलीनंतर घेतलं. यावेळी मात्र काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत हे पैलवान चंद्रहार पाटील यांच्या अर्ज भरताना दिसल्यानं सर्वजण अवाक झाले.
सांगलीमध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्रित दिसते, काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे, काय सांगणार?
नाही, सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाड साहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार हां विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगलीत अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार शंभर टक्के.
विश्वजीत कदम दिसत नाहीयेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजीत कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत. ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी सांगलीत काम करते आहे. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण विशाल पाटील विशाल पाटील यांची उमेदवारी विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे
मनोमिलन मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का? जी रस्सीखेच पंधरावे दिवस सुरू आहे.
मनोमिलन मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे?
राऊत साहेब.
आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे.
मग मग काँग्रेसनं जो आग्रह धरला. होता जागेचा तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे.
काँग्रेस मनापासून सहभागी आहे का?
हे बघा की महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब, राऊत साहेब सेंटर लोक.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागासुद्धा आहेत.
राऊत साहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
कायम आहे.
त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे.
महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो. मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे.
वक्तव्य करण्यात आलं होतं राणेंच्या संदर्भात, आज त्यांच्याकडून तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे.
कोणाच्या विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल
नवनीत राणाचा
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटत आहेत. भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे. मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब, सिंधुदुर्गात एक आणखी सिंधुदुर्गात लढत जी होते आहे. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे.
कोणाला?
आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. चेक देत आहे. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला
हा
सामना पाहायला
सिंधुदुर्गात.
सामना होणारच नाही.
मिळणार आहे.
हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल, फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत. आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवसाचाच दौरा आहे का मुक्काम आहे?
येत राहू,
नाही, आज
सेंटर सेंटर इकडे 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 राव साहेब जरा इकडे इकडे.
येत राहू. चला चला जाऊ द्या आता आम्हाला.
जयंतराव, जयंतराव.
आज सांगली लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा अर्ज भरण्यासाठी आज या ठिकाणी सगळेच महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत आम्हीही अखिल भारतीय काँग्रेस कमिटी त्याचबरोबर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे काही आम्हाला आदेश आले त्या पद्धतीने महाराष्ट्रात या ठिकाणी आम्ही आघाडीचा धर्म आम्ही पाळणार.
राऊत साहेब, अगोदर सांगितलं होतं की टोका जर मतदारसंघ दिला नाही तर टोकाचा निर्णय घ्यावा लागेल.
पण गेल्या काही गेल्या काही दिवसापासून आ- आपण नाराज आहात.
मग आता तो टोकाचा निर्णय मावळला असं म्हणायचं का?
नाही, आता याच्या संदर्भातला आधीच जी काही प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेत हा लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं म- काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून ही आमची प्रामाणिक भूमिका होती. त्या पद्धतीनं आजपर्यंत आम्ही लढलो.
आता विशाल पाटील यांनी ठेवलेला अर्ज तो मागं घ्यायचा का कंटिन्यू करायचा, हा अर्ज वैयक्तिक त्यांची भूमिका असेल की काँग्रेस म्हणून तुमची?
नाही, त्या संदर्भातला तो निर्णय करायचा तो महा महाविकास आघाडीतल्या तीन घटक पक्षाच्या ते तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांच्या वरिष्ठ नेते जे काही ह्याच्यातले महाराष्ट्र लेवलचे आहेत ते निर्णय घेतील.
मध्यंतरी जे कार्यालयाचं काँग्रेस हटवण्यात आलं होतं, सांगली होतं, आता पुन्हा काँग्रेस येईल का त्या कार्यालयात?
नाही, त्या संदर्भातले काँग्रेस कार्यकर्त्यांची नाराजी होती, ती नाराजी त्यांनी त्या निमित्तानं व्यक्त केली होती आणि आत्ता तो नवीन त्यांनी त्या पद्धतीनं झालेला आहे त्याच्यात
नाही, बस नवीन बस फलक बस.
मनापासून सहभागी असाल प्रचारात?
नाही. नक्कीच याच्यात महाविकास आघाडीचा जो काही पालन इथं सगळीकडे महाराष्ट्रात आहे त्याच पद्धतीनं होईल.
काँग्रेस मेळावा घेणार असं कळालं तर
नाही, त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आम्ही आमच्या वरिष्ठ पातळीवर पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून करू.
Thank you.
चला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.